बुद्ध आणि त्यांचा धम्म, सदानंद महास्थवीर, अध्यक्ष, अखिल भारतीय भिक्षू संघ. प्रकाशकीय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान बुद्धाची एक जिन्सी जीवन व त्यांची शिकवण असलेल्या ग्रंथाचा तसा एकूण अभावच आहे. तसे पाहिले असता काही लेखकांनी या प्रकारचा ग्रंथ निर्मितीचा प्रयत्न केला असला परंतु तो अपूर्णच असाच वाटतो. बुद्धकाळातील असे एखादे चरित्रात्मक सलग उल्लेख कुठेही आढळत नाही. त्रिपिटकाच्या निकाय ग्रंथात काही सुत्त निपातात तर काही अश्वघोषाच्या बुद्धचरित्रात तर काही अन्यत्र असे उल्लेख पाहावयास मिळतात. त्यावरून भगवान बुद्धाच्या जीवनासंबंधी संपूर्ण चरित्रात्मक कथानक सुसंगतपणे मांडणे अत्यंत कठीण असे काम आहे. म्हणूनच आजपर्यंत भगवान बुद्धाचे जीवन वा शिकवण या विषयावर असे पुस्तक निघू शकले नाही असे मला वाटते. डॉक्टर babasaheb aambedkar म्हणजेच बालपणाचा भिवा, तोच पुढे भिवाचा भीमराव आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर बनला. ही त्यांच्या जीवनाची वाटचाल फारच खडतर अशी होती. जे एकेकाळी व ज्या समाजात जन्माला आले तो काळ अत्यंत जाचक, अन्यायी, जुलमी व मानवतेला काळीमा लावणारा असा होता. तसेच तो समाज अस्पृश्य म्हणून जातीप्रथेच्या दबावाखाली पूर्णतः भरकटला गेला होता. अन्य तर काय, पण निसर्गाच्या पाणी, भूमी, वस्तू तसेच अन्न, वस्त्र आदी साहित्याला सुद्धा तो स्पर्श करू शकत नव्हता. त्याला शिक्षण घ्यायला बंदी होती, धर्मचर्चा करावयास बंदी होती, धर्म ऐकवयास बंदी होती. तसे कारण महान पाप व अधर्म मानला जाई. या जाचक प्रसंगातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण शिकवताना जावे लागले. त्याला शिक्षणाप्रती निराश करून पाळून लावावे लागले. म्हणून काही शिक्षक प्रयत्न करीत व त्याचा अपमान करण्याची, हिरमोड करण्याची एकही संधी ते गमावत नसे. त्याचे एक उदाहरण म्हणजे एका शिक्षकाने भिवाला म्हटले, अरे भिवा, तू तर अस्पृश्य, शिकून काय करणार? त्यावर तसेच जबरदस्त उत्तर भिवाने दिले. तो म्हणाला, सर, शिकून काय करणार याची चिंता तुम्हाला करण्याची गरज नाही, ते मी पुढे पाहून घेईन.
याप्रमाणे सारे अपमान, मानभंग पचवून बाबासाहेबांनी एका माणसाला अशक्य अशी दुर्मिळ विद्या प्राप्त केली. हीच या देशाची व या भारतीय समाजाकरता फार मोठी उपलब्धी आहे. सर्वप्रथम ते मॅट्रिक झाले तेव्हा अस्पृश्य समाजातील पहिला मॅट्रिक झालेला विद्यार्थी म्हणून समाजातील काही लोकांनी त्याचा सत्कार आयोजित केला. सत्कार समारंभाचे अध्यक्ष होते सी के बोले. हे समाज कार्यकर्ते तर प्रमुख वक्ते होते. भिवाचेच एक शिक्षक केळुसकर गुरुजी. माननीय केळुसकर त्यावेळी नुकतेच एक भगवान गौतम बुद्ध नावाचे पुस्तक लिहून प्रसिद्ध केले होते. ते त्यांनी त्याप्रसंगी भिवाला भेट म्हणून दिले. ते पुस्तक वाचून पूर्व सर्व धर्मग्रंथाचे जे वाचन केले होते त्याविषयी ते तौलग्नीय विचार करू लागले आणि धर्मक्षेत्रात त्यांच्या मनात उलथपुथल सुरू झाली. पूर्वीचे वाचन अन्यायी व अस असमतेवर आधारित असलेले वाटू लागले. विचारमंथन सुरू झाले. त्यांचा कल बौद्ध धम्माकडे झुकू लागला, कारण तो धम्म समता, न्याय, बंधुत्व यावर आधारित आहे. बौद्ध धम्माच्या अभ्यासाला याच ग्रंथाने प्रेरणा दिली. ही एक विचार प्रबोधनाची व पुढील क्रांतीची पायाभरणी ठरली असे म्हटले तर चूक ठरू नये. पुढे बाबासाहेबांच्या जीवनात अनेक स्थित्यंतरे घडून आली. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, वैज्ञानिक, व्यावहारिक आणि धार्मिक विषयांवर त्यांना विचार करणे आवश्यक ठरले. एकटा वीर अनेक आघाड्यावर लढून सर्व आघाड्यांवर विजयी होतो, ही मामूली बाब नाही. पण ही काही काल्पनिक कथा नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत घडलेले सत्य आहे. बौद्ध धम्माच्या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व क्षेत्रात कसे सफल होता येईल याविषयी फार मोठी शक्ती मिळवली. पुढे ते बौद्ध धम्माचे गाढे विद्वान म्हणून बौद्ध जगात प्रसिद्ध पावले. बौद्ध विचारवंतात त्यांची गणना होऊ लागली. यामुळेच एकोणीसशे पन्नास व एकोणीसशे चोपन्न आणि एकोणीसशे छप्पन्नमध्ये श्रीलंका, ब्रह्मदेश, म्यानमार आणि काठमांडू, नेपाळ येथील जागतिक बौद्ध धम्म परिषदेत बौद्ध धर्मावर विचार करत व्यक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाचारण करण्यात आले होते. याशिवाय एकोणीसशे एक्कावन्नमध्ये महाबोधीच्या मासिकात त्यांनी लिहिले होते की विज्ञाननिष्ठ समाजाला बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल.
आधुनिक जगाला जिवंत राहायचे असेल तर त्यांनी बौद्ध धम्माचीच कास धरली पाहिजे. बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे की ते कोणी एक व्यक्ती पूर्णपणे वाचूच शकत नाही. त्यामुळे बुद्धिझमची वाट वाटचाल अत्यंत मंद गतीने होत आहे. म्हणून अगदी थोडक्यात बौद्ध धम्म समजण्याकरता बायबलसारखे एखादे पुस्तक बौद्धाकडे नाही, ही याची मोठी उणीव आहे. या लेखाच्या नंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या करण्यात आल्या की मी असे एखादे पुस्तक लिहावे. त्यांना प्रतिसाद म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारली. यातूनच बुद्ध, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ही कृती बौद्ध वाङ्मयात उदयास आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा भगवान बुद्धाच्या जीवनात व शिकवणुकीवर सविस्तर असा ग्रंथ लिहिला खरा, पण तो आणि त्यांच्या हयातीतील प्रसिद्ध होऊ शकला नाही. तथापि पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या त्यांच्याचद्वारे निर्मित संस्थेद्वारा सर्वप्रथम इंग्रजीत प्रसिद्ध केला. बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ मुळात इंग्रजीतच लिहिला होता. त्यानंतर सर्वसाधारण वाचकांनी वाचता यावा म्हणून डॉक्टर भदंत आनंद कौसल्यन त्यांची त्यांना हिंदीत अनुवाद केला, तोही प्रसिद्ध झाला. त्यानंतर म बी चिटणीस, शा श रेगे व घनश्याम तळवटकर यांचा मराठी अनुवाद केलेला ग्रंथ प्रसिद्ध झाला. नंतर प्राध्यापक देवीदास घोडेस्वार यांनी मराठीत अनुवाद केलेला ग्रंथही प्रसिद्ध झाला. आज महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, कर्नाटक आदी भारताच्या कोणत्याही राज्यात जा आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायी म्हणणाऱ्यांच्या घरी तपासणी करा. त्यांच्या घरी हा ग्रंथ अवश्य पाहावयास मिळेल. आजवर अनेक ठिकाणाहून व प्रकाशकाकडून या ग्रंथाच्या लाखो प्रती छापल्या गेल्या आहेत. तरीही गरज कमी झाली नाही, म्हणूनच अजून या ग्रंथाच्या प्रकाशनाचे कार्य अव्याहतपणे अनेकद्वारा चालू आहे. प्रत्येक जन माणसांपर्यंत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अमर कृती पोहोचविण्यात धन्यता वाटत असली तरी ती बाबासाहेब आंबेडकरांप्रती असलेली निष्ठा व ऋण निदर्शनासच ठरावी अशी बाबासाहेबांच्या विचारी अनुयायांची श्रद्धा असेल तर त्यात वावगे काय आहे? याच भावनेतून या ग्रंथाचे सद्धम्मित्व प्रकाशन केळझर या स्वर्ण महोत्सवी वर्षात प्रकाशित करण्याचे धाडस केले आहे.
संधी होंतु सुखी सब्बी परिवारेहि अत्तनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.